हाय फ्रेंड्स, मी वर्षा. मी आणि वैभवी मार्केटमध्ये गेलो आणि इथे खणाची खरेदी केली व खूप छान छान खण आहेत इथं, सुंदर आहेत. मला ते पिवळ्या कलर, हे लाल कलरचे आवडलेत आणि मग मी ताईंना सांगितलं, ताईने चेक करून व्यवस्थित मला सुंदर काढून दिले. मग मी त्यांना सांगितलं की मला हे आवडले, काढून द्या. मी त्यांनी दिले काढून आणि त्या बोलत होत्या की मग आता ह्याची पूजा कर. तर मग आपल्या संस्कारनुसार मी पूजा करून घेतली खणाची. तिथे हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं खणाला. घरी आणायच्या आधी हळदी कुंकू लावून आणतात तिथं. नंतर मग ताईने आणि मी एकमेकीला हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू लावून घेतलं दोघींना आम्ही. आणि नंतर मग त्यांनी मला हे खण पॅक करून दिले. खूप छान आहेत. आमच्या मार्केटमध्ये सगळं सामान खूप छान मिळते इथं आणि भरपूर सामान व्यवस्थित मिळतं. त्याच्यानंतर इथे आली मी आणि इथं फुलाच्या दुकानामध्ये आली. खूप छान फुले, गुलाबाचे फुलं होते. मला वैभवीसाठी घड्याळ लावायला घ्यायचे होते, तर मग घेतलेत मी. गजरे पण घेतले इथनं. छान छान फुलं आहेत, सगळी क्वालिटी आहे फुलांची इथे, चाफ्याचे वगैरे सगळे. त्याच्यानंतर मग इथे मी खाली आले. या शेतातला भाजीपाला आहे सगळ्या काकूंकडे आणि वाणाचं सामान हे सगळं, बोरं वगैरे, घाटे वगैरे हे सगळं घेतलं मी इथनं.
ते माणसं द्यायचं ना. अबे.
आणि त्याच्यानंतर मग
आजी, इकडे बघा ना.
ह्या आजी हसत होत्या वैभवीकडे बघून, ओळखीच्या आहेत ना त्या.
आता हे द्यायचं.
मग इथे चिंचा, मेथीची भाजी, घाटा हे सगळं पण खरेदी केलं.
व्हिडिओ काढून घे तू.
त्याच्यानंतर ह्या काकू आमच्या ओळखीच्या आहेत, त्यांच्याकडनं पण थोडं फुलं वगैरे घेतलेत. छान होते, फ्रेश होते. यांच्याकडे सगळं सामान होतं, तिळकाटे वगैरे, ओंब्या, कणीस सगळं होतं त्यांच्याकडे.
हात काढा 2 मिनिट.
त्याच्यामुळे मग त्यांच्याकडनं घेतलं मी सगळं सामान इथनं. आणि इथं फ्रूट घेतले थोडे वैभवी शिवला. त्याच्यानंतर इथे आम्ही आलो घर संसारामध्ये. खूप मोठं घर संसार आहे हे. इथे सगळ्या क्वालिट्या मिळतात, वस्तू सगळ्या क्वालिटीच्या मिळतात. एक 10 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत व्यवस्थित मिळतात. त्याच्यामुळे मग इथे मी भरपूर वस्तू बघितल्या. म्हणलं प्लास्टिकची वस्तू घ्यायला नको, काय ते चांगलं नाही वाटत द्यायला. मग त्याच्यानंतर मग मी एक स्टीलचीच वस्तू चॉईस केली, म्हणली काहीतरी उपयोगाला येईल. तेव्हा खूप छान आहेत वस्तू इथे. वैभवीने व्हिडिओ केला. हे घेतल्यात मी स्टीलच्या खिसणी घेतली वाण द्यायला बायकांसाठी. छान आहेत. हे मला 15 रुपयाला एक पडली.
आणि मग आम्ही ते घेऊन इथे हे आहे गणपतीचं मंदिर, आमच्या इथलं खूप प्रसिद्ध नवसाचा गणपती नाव आहे या मंदिर गणपतीचं, सॉरी नवसाचा गणपती आहे आमच्या इथलं, भाजी मंडीमधला गणपती आहे. तर आम्ही दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं, मी आणि वैभवीने. किती सुंदर आहे बघा. मग आम्ही दोघींनी दर्शन वगैरे घेतलं, इथं नमस्कार केला देवाला आणि मग तिथून आम्ही निघालो घरी जायला. आणि इथे थोडं मेकअप सामान घ्यायचं होतं मला, मेहंदी वगैरे वैभवीसाठी, नेल पॉलिश वगैरे थोडा ते घ्यावं होतं. आणि दमून होतो फिरून फिरून, मग रस प्यायला बसलो इथं. मार्केट आहे आमच्या इथलं. बाबा हसत होते, <laughs> नेहमी रस पितो ना आम्ही इथे.
बाबा दाखव बाबा. <laughs>
तर मग त्याच्यानंतर हे मंडीमधला आमचा बाप्पा आहे ना तो नवसाचा, तिथेच रसाचं दुकान पण आहे भाजी मंडीमध्ये.
हो, आपण पडतो बाई.
छान करमतं इथं, छान मार्केट आहे आमच्या इथलं. मग तिने कॅमेरा पकडला आणि सगळं शूट केलं. आम्ही दोघीच गेलो होतो ना मार्केटला. नंतर येताना आम्ही दत्तांचं मंदिर आहे तिथे छोटंसं, ते पण खूप छान नवसाला पावणार आहे, तिथे आम्ही दर्शन करून घेतलं दोघींनी. आणि मग निघालो घरी यायला.
तो काय बी घेऊ नको ना, पर्सन फरसन.
तर थोडंसं इथं फरसन वगैरे घ्यायचं, खूप खरेदी केली, खूप दमलो आम्ही दोघीजणी.
तो इकडे गर्दी दाखव, गर्दी. तो बघा गर्दी आहे.
निघालो, खूप गाड्या, गर्दी, ट्रॅफिक होती भरपूर, तरी पण थोडी कमी झाली इकडे. सणासुदीची असतेच म्हणा गडबड, त्यात काही हे नाही. तर इथं खूप सुंदर मला मंगळसूत्र आवडलं. मग इथे ताईंना विचारलं, मग आलो आम्ही.
मी आलो मार्केटमधनं घरी. आता काय काय सामान आम्ही खरेदी केलं हे तुम्हाला मी दाखवते.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी मार्केटमध्ये गेली होती आणि तिथनं काय काय खरेदी केली बघा. हे घेतलं मी टिकल्याचं पाकीट, हे घेतल्या बांगड्या आणि मेहंदी पण आणली, तिळगुळ आणला, क्लिप्स आणल्या आणि हे घेतलेत खण आणि हे घेतलं हळदी कुंकाचं आणि इथे आहेत बोर. हे आहे वाणाचं सामान आणि आपण हे वाण देण्यासाठी आपण हे घेतलंय. कसं आहे माझं छोटंसं वाण मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणी. आणि कसं वाटलं तुम्हाला माझं हे तीळ संक्रांतीचं वाण हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.